ताजमहलच्या पश्चिम गेट परिसरात पार्किंगजवळ सोमवारी फायरिंग झाल्याची घटना घडली होती. ज्या व्यक्तीने फायरिंग केले त्याला पोलिसांनी अटक केली असून तो भाजपचा नेता असल्याची माहिती समोर आली आहे. पंकज कुमार सिंह असे या व्यक्तीचे नाव असून त्याच्याकडून परवाना असलेली बंदूक आणि तीन काडतुसे जप्त करण्यात आली आहेत. सोमवारी सकाळी सव्वा नऊ वाजता आपल्या कारमधून पंकज ताजमहलजवळ आला होता. हवेत त्याने तीन राऊंड फायरिंग करून पोलिसांची नजर चुकवून तेथून पळ काढला. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती. पोलिसांनी सी सी टी व्ही फुटेजच्या मदतीने शोध घेत पंकज कुमारला लखनौमधून अटक केली आहे. आता तो AGRA पोलिसांच्या ताब्यात असून मला वाटलं म्हणून फायरिंग केल्याचे धक्कादायक उत्तर त्याने पोलिसांना दिले आहे. या घटनेचा पुढील तपास AGRA पोलीस करीत आहेत. B P N bureau न्यूजसाठी विजय यशपुत्त.